छत्रपती शिवाजी महाराज जयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या दिवशी ड्राय डे घोषित करा, अन्यथा मंत्रालयातील महाराजांच्या फोटोसमोर उपोषणास बसण्याची परवानगी द्या: हरीश बेकावडे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, मराठा साम्राज्याचे संस्थापक, संपूर्ण देशाचं प्रेरणास्थान श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त 19 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रासह देशभरात त्यांच्या शौर्याच्या आणि न्यायप्रिय कारभाराच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी शिवजयंती मिरवणुका, सांस्कृतिक कार्यक्रम, शिवव्याख्याते तसेच गड किल्ले संवर्धन, सजावट व कार्यक्रम आयोजित केले जातात. मात्र या दिवशी दारूची दुकानं, बार, रेस्टॉरंटमध्ये सर्रास मद्य विक्री केली जाते. ही महाराष्ट्राला काळीमा फासणारी गोष्ट आहे. संपूर्ण देशभरात विशेषतः महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती फार मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. महाराष्ट्राच्या ऐतिहासिक सामाजिक जीवनाचे ते आधारस्तंभ म्हणून त्यांच्या जयंतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचबरोबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे शिल्पकार असून सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी आणि समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाची तत्त्वे स्थापन करण्यासाठी त्यांनी खूप मोलाचं कार्य केले. त्यामुळे या दोन्ही जयंतीच्या दिवसांना महाराष्ट्रात मोलाचं स्थान आहे. म्हणूनच या दिवसाचं गांभीर्य राखण्यासाठी महाराष्ट्र शासनानं या दिवशी ड्रायडे घोषित करावा. तसेच या दिवशी दारूची दुकानं, बार, रेस्टॉरंट सर्रासपणे मोठ्या प्रमाणात दारू विक्री करत असल्यानं मिरवणुका व कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यक्रमामध्ये महापुरुषांचा अपमान होऊ शकतो व कायदा सुव्यवस्था बिघडू शकते, याचं भान महाराष्ट्र शासनानं ठेवावं. ज्याप्रमाणे राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन व इतर निवडणूक कालावधीमध्ये ड्रायडे असतो, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज जयंती व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनानं तात्काळ ड्रायडे घोषित करावा. याबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, खासदार, आमदार यांना पत्र देऊन सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी मागणी केली आहे. जर याबाबत आपण निर्णय घेत नसाल तर मंत्रालयातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोसमोर शांततेच्या मार्गाने मौन व्रत धारण करून आमरण उपोषण केल्यास महाराष्ट्रातील 288 आमदारांना तसेच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यासह मंत्रिमंडळातील सर्व मंत्र्यांना याबाबत जाणीव होऊन छत्रपती शिवरायांचे नाव घेऊन राजकारण करणाऱ्या राजकीय पक्षांना देखील याबाबत निर्णय घ्यावा लागेल. तरी दोन्ही जयंतीच्या दिवशी ड्रायडे जाहीर करा, अन्यथा उपोषणास बसण्याची परवानगी द्या, असं त्यांनी शेवटी म्हटलंय.
महाराष्ट्र शासनाकडे माननीय मुख्यमंत्री असतील यांच्याकडे मी महत्वाची मागणी करत आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी 2 ऑक्टोबर जयंती निमित्त हे जे काय दारूचे व्यवसाय आहेत, दुकानं खुली असतात, ती बंद असतात.
इतरही महत्वाच्या दिवशी दारूची दुकानं बंद असतात, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्यांनी महाराष्ट्र घडवलं, ज्यांनी अन्यायाविरुद्ध आयुष्य संपवलं, संभाजी राजांनी आयुष्य संपवलं, मात्र लाज वाटायला पाहिजे यांच्या जयंतीनिमित्त ही दारूची दुकानाचे परवाने, ही दारूची दुकानं उघडी असतात. यासारखा महाराष्ट्राला काही वाचणारा दिवस नाही. महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्र्यांना कळलं पाहिजे, महाराष्ट्रातल्या सर्व मंत्र्यांना, आमदारांनी एक निश्चय करावा की आजच्या जयंतीनिमित्त जी दुकानं खुली असतात, दारूची दुकानं खुली असतात, ही बंद केली पाहिजेत. त्याचबरोबर ज्यांनी संविधान लिहिलं, घटना लिहिली, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी सुद्धा दारू दुकानं बंद नसतात. ही खेदाची गोष्ट आहे. मी आजच सांगतो आपल्याला, महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, सर्व आमदार असतील, यांना आज विनंती करतो. मला निवेदन मी देणारच आहे, परंतु माझी मागणी आहे की या जयंतीनिमित्त, महाराजांच्या जयंतीनिमित्त, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त ही दारूची दुकानं खुली आहेत, ही बंद असली पाहिजेत. इतर दिवशी असतात तशी बंद असली पाहिजेत. ही महाराष्ट्राची शान आहे. आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुम्ही दारूची दुकानं उघडी ठेवता, लाज वाटायला पाहिजे. म्हणून मी प्रामुख्याने मागणी करतोय की या दिवशी सुद्धा ही दारूची दुकानं बंद असली पाहिजेत. ही सामाजिक कार्यकर्ता हरीश बेकावडे म्हणून मागणी करतो, नाहीतर याच्या बाबतीत पुढील पाऊल उचललं जाईल.